श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की काही संत एवढे अद्भुत का असतात, ज्यांच्या डोळ्यात पाहिलं की भक्तांना आयुष्यभर विसरता येत नाही, ज्यांचं नाव घेताच संकट पळून जातं आणि ज्यांच्या दर्शनाने आत्मा शांत होतो? अशा दिव्य संतांचं नाव आहे अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांचा गूढ परिचय, त्यांच्या अद्भुत चमत्कारांच्या कथा आणि त्यांची भक्तांवरील कृपा. ही कथा फक्त श्रद्धेची नाही, ही कथा आहे त्या परब्रह्म स्वरूप संतांची, ज्यांनी लाखो लोकांचं जीवन बदललं. स्वामी समर्थ महाराज यांचा उगम आजही रहस्यमय मानला जातो. कोणी म्हणतात ते भगवान दत्तात्रयांचा थेट अवतार होते, तर कोणी म्हणतात ते हिमालयातून आलेले एक महान योगी आहेत. मित्रांनो, इतिहास सांगतो, 19व्या शतकात त्यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट या छोट्याशा गावात वास्तव्य केलं. तिथे ते साध्या झोपडीत राहायचे, पण त्यांच्या दर्शनाला हजारो लोक दुरून येत असत. स्वामींना कुणी राजा म्हणालं, कुणी फकीर म्हणालं, पण खरं तर ते होते सर्व धर्मांना समान मानणारे परब्रह्म. खरं तर त्यांचं वागणं साध्या माणसासारखं नव्हतं. कधी ते निरागस मुलासारखे हसत, कधी रागीट सिंहासारखे ओरडत, कधी एखाद्या आईप्रमाणे प्रेमळ होत, तर कधी कडक गुरुप्रमाणे भक्तांना धडा शिकवत. महाराजांचं व्यक्तिमत्व असं होतं की भक्त त्यांच्या डोळ्यात बघताच मंत्रमुग्ध व्हायचे. त्यांच्या जवळ गेल्यावर भक्तांना एक अनोखी ऊर्जा आणि शांतता जाणवायची. म्हणूनच आजही लोक त्यांना म्हणतात भक्तांच्या हाकेला धावून येणारे अक्कलकोट स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही स्वामींचा अनुभव आला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची जीवनकथा म्हणजे एक अद्भुत गूढ. त्यांचा जन्म कुठे झाला, ते अचानक अक्कलकोटला कसे आले, याबाबत इतिहासात स्पष्ट काही मिळत नाही. कोणी म्हणतात ते हिमालयात हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून आलेले योगी होते, तर कोणी म्हणतात ते भगवान दत्तात्रयांचे थेट अवतार होते. अक्कलकोटमध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवलं. गावातील एका छोट्याशा वडाच्या झाडाखाली ते बसायचे. कधी रस्त्यावर फिरायचे, कधी एखाद्या गरिबाच्या झोपडीत जाऊन बसायचे. त्यांची भाषा साधी नव्हती. कधी ते सरळ बोलायचे नाहीत, कोडी घालायचे, प्रश्न विचारायचे. भक्तांना त्यांचा अर्थ कळेपर्यंत घाम फुटायचा.
पण नंतर समजलं की प्रत्येक वाक्यात एक गहन तत्त्वज्ञान दडलं आहे. कोणाला अडचण आली, संकट आलं तर अचानक त्यांच्या दारात स्वामी उभे असायचे. ते दोन शब्द बोलायचे आणि भक्तांच्या आयुष्यातलं अडथळ दूर व्हायचं. स्वामींची एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी कधी कोणाची जात, धर्म, श्रीमंती, पैशाचं पाहिलं नाही. महाराजांकडे गरीब शेतकरीही यायचा आणि राजा दरबारी लोकही. पण महाराज सर्वांना एकसारखं वागवायचे. भक्त त्यांना विचारायचे, महाराज, तुम्ही एवढे चमत्कार कसे करता? ते फक्त हसायचे आणि म्हणायचे, स्वामी समर्थ. म्हणूनच त्यांचं आयुष्य एक गूढ होतं आणि त्यांची प्रत्येक कृती भक्तांना चमत्कारिक वाटायची. स्वामी समर्थ म्हणजे हे फक्त संत नव्हते, ते भक्तांच्या जीवनातील आधार होते. अनेक वेळा त्यांनी असे चमत्कार घडवले की विज्ञानालाही त्याचं उत्तर देता आलं नाही. मित्रांनो, जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील कथा आणि अनुभव देखील आपण सोबतच ऐकू. अक्कलकोटमध्ये एक गरीब शेतकरी होता. त्याच्या घरी अन्नाचा दाणा नव्हता. तो रडत रडत स्वामी समर्थांना म्हणाला, महाराज, माझ्या मुलांना उपाशी झोपावं लागतं, काय करू? स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, जा घरी. स्वामी समर्थ म्हणाले की आता काळजी नाही. तो शेतकरी घरी गेला आणि बघतो तर काय, त्याच्या घरासमोर गव्हाच्या पोत्यांची रास पडली होती. कोणी आणून ठेवलं, कुठून आलं, कुणालाच माहीत नाही. पण शेतकरी म्हणाला, हे स्वामींचंच करामत आहे. स्वामी भक्तांनो, आता दुसरी घटना सांगते. एका गावात एक बाई खूप आजारी होती. डॉक्टरांनी हात टेकले होते. घरच्यांना वाटलं आता हिचं काही होणार नाही. तेवढ्यात स्वामी महाराज तिच्या घरी आले. तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, जा, बरी होशील. आणि आश्चर्य म्हणजे 2 दिवसात ती बाई पूर्ण बरी झाली. गावकऱ्यांना हे कोडे पडलं. डॉक्टरांनी जे नाही केलं ते स्वामींनी एका स्पर्शाने केलं. अशा कितीतरी कथा आहेत. कोणी म्हणतात महाराजांनी मरणासन्न माणसाला जीवन दिलं. कोणी म्हणतात त्यांच्या नावानं पाण्याचा ग्लास प्यायला दिला आणि माणूस बरा झाला. कोणी म्हणतात ते संकटातून बाहेर पडले कारण स्वामींनी त्यांना स्वप्नात दर्शन दिलं. म्हणूनच भक्त आजही म्हणतात, स्वामी समर्थांच्या कृपेने अशक्य शक्य होतं.
त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना भक्तांसाठी एक चमत्कार होती. स्वामी समर्थ महाराज फक्त भक्तांना संकटातून वाचवत नव्हते, तर अनेक वेळा त्यांनी भविष्य सांगितलं आणि ते अगदी तंतोतंत खरं ठरलं. स्वामी भक्त, आता पुढे तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकेल. त्याआधी जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण पुढील गोष्टी तुम्ही चुकवू नयेत. आता पुढील गोष्ट आहे एका अक्कलकोटमधल्या व्यापाराची. अक्कलकोटमधला एक व्यापारी रोज स्वामींना भेटायला यायचा. एकदा स्वामी त्याला म्हणाले, तू उद्या प्रवासाला जाशील, पण परतताना जरा सावध राहा. व्यापाराला तेव्हा काही समजलं नाही, पण दुसऱ्या दिवशी तो गेला आणि परतताना त्याच्या बैलगाडीसमोर अचानक वाघ आला. तो घाबरला, पण कसं तरी संकट टळलं. घरी येऊन त्याला स्वामींचं वाक्य आठवलं आणि तो म्हणाला, महाराजांनी आधीच इशारा दिला होता. स्वामी भक्त, आता दुसरी घटना सांगते. एका भक्ताला स्वामींनी सांगितलं, तुझ्या घरात आनंदाचा सोहळा होईल, पण त्याच वेळी मोठं संकटही येईल. त्या भक्ताच्या मुलीचं लग्न ठरलं होतं. लग्नाची तयारी सुरू होती, पण अचानक घरात आग लागली. सगळं जळून जायचं होतं. तेवढ्यात गावकरी धावून आले आणि सर्वांनी मिळून ते संकट टाळलं. भक्त म्हणाला, स्वामींनी सांगितलेलं अगदी खरं ठरलं. अशा कितीतरी भविष्यवाण्या महाराजांनी केल्या. कोणाला अपघात होणार आहे, कोणाला मोठं यश मिळणार आहे, कोणावर संकट ओढवणार आहे, ते आधीच सांगायचे. आणि आश्चर्य म्हणजे भक्तांना वाटायचं हे कसं शक्य आहे. पण नंतर जेव्हा घटना घडायची तेव्हा लोक थक्क व्हायचे. म्हणूनच महाराजांना लोक म्हणायचे त्रिकाळज्ञानी स्वामी समर्थ, ज्यांना भूत, वर्तमान आणि भविष्य तीनही काळांचं ज्ञान होतं. स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थांची कृपा नेहमीच तुमच्यावर राहो. आणि जर तुम्हाला अशीच भक्तिभावाने भरलेली व्हिडिओज पाहायची असतील तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. असंही सांगितलं जातं की स्वामी समर्थांना आजूबाजूला पक्षी, प्राणी नेहमी आकर्षित व्हायचे. गावकरी म्हणायचे, जणू ते स्वामींशी बोलतात, त्यांना ओळखतात. स्वामींच्या जवळ एखादा प्राणी आला तर तो शांत व्हायचा, जणू त्याने दिव्य शक्ती अनुभवल्या. म्हणूनच लोकांना वाटायचं स्वामी समर्थ फक्त मानवांचे नव्हे तर संपूर्ण सृष्टीचे रक्षक आहेत. अनेक संतांप्रमाणेच स्वामी समर्थ महाराजांनीही अखेरीस समाधी घेतली.
पण मित्रांनो, त्यांची समाधी म्हणजे शेवट नव्हता, ती तर भक्तांसाठी नव्या अनुभवांची सुरुवात होती. समाधीनंतरही लोकांना त्यांचं दर्शन घडायचं. अनेक भक्त सांगतात, आम्ही स्वामींच्या समाधीजवळ गेलो, प्रार्थना केली आणि अचानक असं वाटलं की महाराज समोरच बसले आहेत. एक घटना सांगते. एका माणसाला स्वप्नात स्वामी दर्शन देतात. तो म्हणतो, मी समाधीजवळ झोपलो होतो आणि रात्री महाराज आले. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, चिंता करू नकोस. सकाळी उठल्यावर त्यांचं आयुष्यच बदललं होतं. म्हणूनच लोक म्हणतात, स्वामी समर्थ समाधी घेतल्यानंतरही जिवंतच आहेत. त्यांचं अस्तित्व भक्तांच्या श्रद्धेत कायम आहे. आजही हजारो लोक अक्कलकोटमध्ये समाधीजवळ जातात आणि त्यांना तिथे एक अदृश्य शक्ती, एक दिव्य अनुभव मिळतो. म्हणून भक्त म्हणतात, समाधी म्हणजे शेवट नाही, ती स्वामी समर्थांच्या अखंड उपस्थितीचं प्रतीक आहे. स्वामी समर्थ महाराज फक्त चमत्कार करत नव्हते, तर त्यांनी आपल्या भक्तांना खूप साधे पण गहन असे उपदेश दिले. ते वारंवार म्हणायचे, भिवू नकोस, मी आहे ना. हे वाक्य इतकं सोपं दिसतं, पण यात भक्तांसाठी अनंत धीर आणि श्रद्धा दडलेली आहे. एक भक्त रोज स्वामींना विचारायचा, महाराज, माझं आयुष्य खूप दुःखात गेलं आहे, मला काय करावं? तेव्हा स्वामी हसून म्हणाले, नाम जपा, देवाचं स्मरण करा, बाकी सगळं आपोआप ठीक होईल. तो भक्त खरोखर नामजप करायला लागला आणि काही दिवसांनी त्याचं आयुष्य बदलायला लागलं. स्वामी म्हणायचे, सर्व काही परमेश्वरावर सोपवलं तर चिंता राहत नाही. त्यांनी कधी मोठं प्रवचन दिले नाहीत, फक्त एक दोन वाक्यात संपूर्ण जीवनाचं तत्त्वज्ञान सांगायचे. त्यांचे उपदेश आजच्या काळातही तितकेच खरे आहेत. जेव्हा आपण समस्यांनी ग्रासलो असतो तेव्हा फक्त एवढं लक्षात ठेवा, मी एकटा नाही, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. म्हणूनच भक्त म्हणतात, स्वामी समर्थांचे उपदेश हे फक्त शब्द नाहीत, ते एक जीवन जगण्याचा मार्ग आहेत. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या भक्तांची श्रद्धा हीच चमत्काराची खरी किल्ली होती. स्वामी भक्त स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली, पण खरं सांगायचं तर त्यांचं अस्तित्व आजही जिवंत आहे. हजारो लोक सांगतात की जेव्हा जेव्हा ते संकटात सापडले, जेव्हा कोणी एकटं पडलं, जेव्हा कोणी स्वामी समर्थांना हाक मारली, तेव्हा नेहमीच एखाद्या ना एखाद्या रूपाने मदत मिळाली. अनेक भक्त म्हणतात, आम्हाला स्वप्नात महाराजांचं दर्शन झालं, त्यांनी मार्ग दाखवला आणि दुसऱ्या दिवशी आमचं आयुष्य बदललं.
काही भक्त समाधीजवळ जातात, प्रार्थना करतात आणि त्यांना जाणवतं इथे कुणीतरी आहे, एक अदृश्य शक्ती, एक दिव्य स्पर्श, ज्याला शब्दात सांगणं शक्यच नाही. म्हणूनच म्हणतात, स्वामी समर्थ कधीही नाहीसे होत नाहीत. ते भक्तांच्या श्रद्धेतून, भक्तांच्या मनातून आणि भक्तांच्या अनुभवातून सतत जिवंत असतात. आजही अक्कलकोटमध्ये जाणारे हजारो लोक सांगतात, आम्हाला तिथे एक वेगळीच शांती, एक दिव्य अनुभव मिळतो. जणू महाराज अजूनही तिथेच बसले आहेत आणि म्हणत आहेत,
भिऊ नकोस, मी आहे ना.
म्हणून मित्रांनो, स्वामी समर्थांचं अखंड अस्तित्व आजही प्रत्येक भक्ताच्या मनात धडकतं. त्यांचं नाव घेतलं की धीर मिळतो, त्यांची आठवण केली की संकट दूर होतात आणि श्रद्धेने हाक मारली की ते आजही उत्तर देतात. स्वामी समर्थ महाराजांच्या कथा आपण ऐकल्या, त्यांचे चमत्कार, त्यांचे उपदेश, त्यांची भक्तांवरची कृपा, सगळं एकच सांगतंय की आजही स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. म्हणूनच आपण कितीही संकटात असू, कितीही एकटे पडलो असू, फक्त एवढं लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी आहे ना. चला श्रद्धेने एकदा सगळ्यांनी मनात उच्चारा, ओम श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आमच्या परिवारात सामील झाला नसेल तर लगेच शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला असेच अजून गूढ, भक्तिभावाने भरलेले आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळतील. स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातही अशीच कृपा करोत, हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.